अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. अरविंद केजरीवाल यांना बेकायदेशीर बदल्याची भावना आणि घाबरून खोट्या केसमध्ये अटक केली हे सर्वांना माहिती आहे. विश्वगुरूही जाणतायत. दिवसेंदिवस त्यांना भीती वाटते. जंगलराज सुरू आहे. केजरीवाल यांच्याकडे पूर्ण बहुमत आहे. तिथे भाजप पाचच्या वर आलं नाही. केजरीवाल जेलमध्ये राहून देखील काम करू शकतात. केजरीवाल यांना लोकांनी निवडून आणलं, ईडी सीबीआय यांनी नाही. त्यामुळे लोक सांगतील, कंसाला ज्यांची ज्यांची भीती होती सर्वांनी त्यांना तुरुंगात टाकलं होतं. अगदी देवाला देखील तुरुंगात टाकलं होतं. शेवटी त्याच तुरुंगात श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि कंसाचा वध केला. आमच्या कंस मामाला भीती वाटते या सर्वांची, त्यामुळे तुरुंगात टाकतायत. केजरीवाल यांना जेलमध्ये न जाता भाजप अध्यक्षांना जेलमध्ये टाकावं ईडीने.
ज्यांची ज्यांची भीती वाटत होती, कंसाला ज्यांची ज्याची भीती वाटत होती त्या सगळ्यांना त्यांनी तुरुंगात टाकलं होतं. अगदी देवांना सुद्धा तुरुंगात टाकलं होतं कंस मामाने. शेवटी त्याच तुरुंगात श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि त्या श्रीकृष्णाने कंसाचा वध केला. या देशामधली परिस्थिती नेमकी त्याच पद्धतीची आहे. आमच्या कंस मामाला भीती वाटते सगळ्यांची आणि ज्याची भीती वाटते त्या सगळ्यांना तो तुरुंगात टाकतो.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.